Friends, welcome to my YouTube channel. आज आपण प्रश्न कसे बनवायचे ते पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, त्यामुळे अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. प्रश्न दोन प्रकारचे असतात, एक असतात verbal question आणि W H question. W H पासून स्टार्ट होणारा क्वेश्चन म्हणजेच डब्ल्यू एच आणि व्हर्बल म्हणजे जे am, is, are, was, were helping verb आहेत, म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद आहेत, त्यापासून सुरू होणारा प्रश्न म्हणजे verbal question. इथे आर you going हा verbal question आहे. तर जेव्हा verbal question आपण विचारतो त्याचं उत्तर येस किंवा नो येतं. आर you going म्हणजे तू जात आहेस का, तर याचं उत्तर हो किंवा नाही असं येणार आहे. पण जेव्हा आपण डब्ल्यू एचचा क्वेश्चन विचारतो, when are you going किंवा why are you going, where are you going, तेव्हा तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं असतं, रिझन द्यायचं असतं. Let's start. You are going हे तू जात आहेस, पण जेव्हा तुम्हाला विचारायचं असतं तू जात आहे का, तर verbal question करताना आपण ॲम, is, R किंवा वॉज, वेअर जे आहे किंवा मॉडल वर्ब्स असतील ते वाक्याच्या सुरुवातीला घेणार आहोत. मग येणार आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि त्यानंतर जे काही व्ही वन असेल, V two, V three, V four आपण जे वापरणार आहोत ते. You are going, तू जात आहेस, याचा जेव्हा आपल्याला प्रश्न करायचा आहे तेव्हा आपण आर घेणार आहोत वाक्याच्या सुरुवातीला, त्यानंतर येणार आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि मग घेणार आहोत गोईंग. जेव्हा आपल्याला याचा डब्ल्यू एच क्वेश्चन बनवायचा असेल त्यावेळेला सुरुवातीला जे काही आपल्याला व्हाय, when, what वापरायचं असेल ते घेणार आहे आणि व्हर्बल जो क्वेश्चन बनवला आहे तो जसाच्या तसा येणार आहे. When are you going, why are you going, where are you going, how are you going. When are you going म्हणजे तू केव्हा जात आहे. Why are you going, तू का जात आहेस. Where are you going, तू कुठे जात आहेस. How are you going, तू कसा जात आहेस. He is visiting, याचा सिम्पल verbal question कसा होईल? Is he visiting, तो भेट देत आहे का? आणि W H, why is he visiting, तो का भेट देत आहे. When is he visiting, when is he visiting, तो केव्हा भेट देत आहे. Where is he visiting, तो कुठे भेट देत आहे. He was speaking, तो बोलत होता. याचा प्रश्न कसा होणार? Was he speaking, तो बोलत होता का? आणि याचा डब्ल्यू एच क्वेश्चन करताना for what was he speaking, for what वाक्याच्या सुरुवातीला येईल, त्यानंतर आपण व्हर्बल जो क्वेश्चन बनवलेला आहे ॲज it is तसाच लिहायचा आहे. For what was he speaking, तो कशासाठी बोलत होता. फॉर what म्हणजे कशासाठी.
You were asking. You were asking. तुम्ही विचारत होता. You were asking. तुम्ही विचारत होता. याचा प्रश्न कसा होणार आहे? Were you asking? तुम्ही विचारत होतात का? What were you asking? तुम्ही काय विचारत होता? Why were you asking? तुम्ही का विचारत होता? You can call. You can call. याचा प्रश्न तयार करताना कॅन वाक्याच्या सुरुवातीला, त्यानंतर यू आणि last call. Can you call? Tu call करू शकते का किंवा शकतो का? आणि याचा जेव्हा डब्ल्यू एच क्वेश्चन बनवायचा असेल, When can you call? तू केव्हा कॉल करू शकते किंवा शकतो? Why can you call? तू का कॉल करू शकते किंवा शकतो? Why can you call? तू का कॉल करू शकते किंवा शकतो? Whom can you call? तू कोणाला कॉल करू शकते किंवा They could explain. ते एक्सप्लेन करू शकले. याचा प्रश्न करताना कुड वाक्याच्या सुरुवातीला Could they explain? ते एक्सप्लेन करू शकले का? What could they explain? ते काय एक्सप्लेन करू शकले किंवा स्पष्ट करू शकले? You will read. प्रश्न विल वाक्याच्या सुरुवातीला Will you read? याचाच डब्ल्यू एच क्वेश्चन कसा होईल? What will you read? Which book will you read? What kind of book will you read? What kind म्हणजे कोणत्या प्रकारचं. What kind of book will you read? आता डू आणि डज पासून काही प्रश्न करूयात. Why do you come here? तू इथे का येतो? Why did you come here? तू इथे का आला किंवा का आला होता? ही शी इटसाठी डज वापरायचं आहे. Why does she come here? ती इथे का येते? आणि हाच पास्टमध्ये Why did she come here? ती इथे का आली किंवा का आली होती? Whose bag is this? ही कोणाची बॅग आहे? Whose mobile is this? हा कोणाचा मोबाईल आहे? Whom did you answer? Whom did you answer? Whom म्हणजे कोण. How did you write? तू कसं लिहिलं? हा पास्टमधला आहे कारण डीड वापरलेला आहे. How did you speak? तू कसं बोलला? What time did he come? Last one, what time did you reach office? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही व्हर्बल आणि काही डब्ल्यू एच क्वेश्चन घेतलेले आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.